होणार आहे आणि या बजेटमधील आपली काय अपेक्षा असणार आहेत फेरीवाले म्हणून?
मागील दोन वर्षापूर्वी केंद्र सरकारकडून स्वनिधी फेरीवाल्यांसाठी एक स्वनिधी योजनेची घोषणा करण्यात आली, पण ते स्वनिधी हा बँकेच्या माध्यमातून देण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही बँक या फेरीवाल्याला दारात उभे करून घेत नाहीत आणि सुरुवातीला त्यांनी दहा हजार रुपये स्वनिधी देत आहेत, जे की तुटपुंजी आहे. दहा हजार मध्ये का होणार आहे? आज एखादा आज हे महागाई वाढलेली आहे किंवा आज वस्तूची किंमत वाढलेली आहे, त्यामध्ये दहा हजार पण का खरेदी करणार आहोत? तर आमची अशी सर्व फेरीवाल्यांच्या वतीने अशी अपेक्षा आहे केंद्र सरकारकडून की कमीत कमी एक लाखापासून तुम्ही स्वनिधी चालू करा आणि हे डायरेक्ट करा, मध्ये बँकेत ठेवू नका, कारण कोणताही बँक कोणत्याही फेरीवाल्याला दारात उभं करू देत नाही.
अजून काय करावं लागतंय, अजून काय अपेक्षित आहे या पुढे पण?
अनेक मुद्दे आहेत फेरीवाल्यांसाठी, अनेक अडचणी आहेत, त्याकडे केंद्र सरकारने लक्ष घालायला पाहिजे. फक्त कागदावरच ते फेरीवाल्याचे अधिनियम हे काय आहेत. बघितले तर औसा शहरात मागील तीन महिन्यापूर्वी औसाचे तत्कालीन मुख्याधिकारी यांनी रातोरात फेरीवर फुटपाथवर आपल्या उपजीविका भागणारे फेरीवाल्यांना उचलले, त्यांचा धंदा बंद केला. अक्षरशः दीपावलीची वेळ होती, धंद्याची वेळ होती आणि त्यांनी अशा वेळेत फक्त राजकीय दबावापोटी, एखाद्या राजकीय नेत्याला खुश करण्यापोटी त्यांनी औसा शहरातील शेकडो फेरीवाल्याला दारोदारी लावण्याचं काम केलेला होता. त्यावर केंद्र सरकार शासनाने कडक कायदा हे करावं. जे सुप्रीम कोर्टाने गायडन्स घालून घेतलेले आहे ते रोडच्या आठ मीटरचे रोड असाल तर त्या आठ मीटरचे रोड सोडून बाजूला तीन फूटवर त्यांनी फेरीवाला आपलं दुकान लावू शकतं आणि आपल्या उपजीविका भागवू शकतं. पण त्या नियमाचे कुठेही पालन होता दिसत नाही. फक्त अधिनियम मध्ये ते अडकून आलेलं आहे आणि कोणत्याही अधिकारी याबद्दल सिरियस नाही.
मग आता काय करावं लागतंय? जसं की आता समजा एक लाखाची मदत असेल, त्या तटपुंजी मदत असेल किंवा चांगली मदत असेल आणि त्याचा फायदा होणार आहेत कसे फेरीवाल्यांचा?
फायदाच होणार आहे. तुम्ही एक लाखापासून सुरुवात करा. जे दहा हजार रुपये आता चालू केलेलं आहे ते वाढवून एक लाखापर्यंत करा आणि डायरेक्ट ते प्रधानमंत्री जे योजना आहे जे तुम्ही सुशी बेरोजगार डायरेक्ट निधी देत आहात त्या माध्यमातून दिला जावा. बँकेच्या ह्याच्या त्या फिरवल्यात काही तुम्ही संबंध ठेवू नका, कारण ते बँकावाले कोणालाही निधी देत नाही.
काय सांगाल, काय अपेक्षा असणार आहे आजच्या बजेटवर आपली?
फेरीवाले फेरीवाले म्हणून की नाही त्यांना म्हणजे जे काही <clears throat> उपजीविकेसाठी साधन आहे त्यांना दररोज काम करावं लागतं आणि दररोज आपली उपजीविका भागवावी लागते.
फेरीवाले म्हणून काय बजेट असतं?
त्यामुळे त्यांना डायरेक्ट निधी दिला तर त्यांच्या व्यवसायात वाढ होईल आणि त्यांची उपजीविका भागवली जाईल. त्याच्यामुळे त्यांना डायरेक्ट निधी देण्यात यावा.
कशा पद्धतीनं फेरीवाल्यांची मदत शासनानं करावं लागतंय, काय तुमची अपेक्षा आहे आणि काय भावना आहे?
आमची अपेक्षा ही आहे की साहेब, आम्हाला फेरीवाल्याला कुठं काही आम्हाला अडचण नाही, पण इथं फेरीवाल्याला बसवून द्यायला पाहिजे आम्हाला.
त्याच्यामुळे आम्हाला विनंती आहे तुमच्यासाठी.
आता दरवेळेस तुम्ही बाजारात जातात, बाजारातून लोकांना भेटतात, कशा कशी तुमच्यावर अडचणी येत असतात, तेथील ग्राम पंचायत असेल किंवा अनेक अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असतात, तर काय तुमचं म्हणजे नेमका त्रास होतोय? आणि हे जे पूर्णतः बजेट जे असतंय तुमचं, जसं की आता एक लाख रुपये घेऊन किंवा दहा हजार रुपये घेऊन हे शासनाकडून मदत भेटलेली, तर ह्याच्यानं तुम्ही हे होतात का, अजून काय अपेक्षा असणार आहे आज बजेट होणार आहे त्या बजेटमध्ये?
नाही नाही ते बजेट आम्ही काय तर पुढे काय तर करू शकतो ना आम्ही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे बजेट मागायला आहे, त्याच्यापेक्षा काही नाही.
कितीपर्यंत बजेट द्यावं असं वाटतंय तुम्हाला?
एक लाख पर्यंत द्यायला पाहिजे.
चालतंय, काय सांग.